समन्वय आपल्याला साधावा लागतो तो समन्वय साधण्याचा आमचा उमेदवार चालू आहे पण मी निश्चितपणे सांगेन की अतिशय चांगला समन्वय साधला जातो आहे विशेषतः कार्यकर्ते नेते हे एकत्रितपणे काम करण्याच्या मानसिकतेत आलेले आहेत खूप रिस्पॉन्स सगळ्यांचा की आम्ही एकत्रितपणे सर नेते एकत्र आलेत मात्र कार्यकर्त्यांची मना काही जुळलेली दिसत आहे म्हणजे अगदी आता बाहेर बंगल्याच्या बाहेर सुद्धा कार्यकर्ते बोलताना जोपर्यंत आम्हाला विधानसभेचे शब्द मिळत नाही तोपर्यंत तो, काम करायच्या मानसिकता आम्ही नाही होत अशी प्रतिक्रिया आहेत कार्यकर्ते हा सैनिक असतो आणि सैनिकाचं एकच लक्ष असतं आपले जे सेनापती आहेत त्यांच्याकरता आपल्याला सेनापतींचं एक काम असतं की आपल्या सैनिकांना दिशा द्यायची त्यामुळे त्यांनी या ठिकाणी जी भावना साहजिक आहे पण आज मला विश्वास आहे सैनिकांना आम्ही निश्चितपणे समजूत सेनापती देखील त्यांना योग्य प्रकारे सांगतील आणि सगळ्यांना न्याय मिळेल अशा प्रकारची व्यवस्था येत्या काळामध्ये उभी देखील उपस्थित होते असं आहे की मानेदारांशी माझे खूप जुने संबंध आहेत वैयक्तिक संबंध आहे ते अनेक वेळा माझ्याकडे येतात बऱ्याच दिवसापासून माझ्या मात्र तुम्ही एकदा पुन्हा येता माझ्याकडे तुम्ही येत नाही पण मी त्यांना कबूल केलं होतं आणि मी चार चहा प्यायला गेले आणि त्यांच्याकडे चहा प्यायला गेलो होतो आणि ते आमच्यासोबतच आहेत आपले जुने सहकारी सर्व दैनिकांमध्ये आज ॲडव्हर्टाईज आलेले आहेत की मित्रांनो भ्रष्टाचारांच्या विरोधात कारवाई करेन एका एकाला जुमला पार्टी भरेल कॅम्पेन केलं आहे आणि भाजपामध्ये ज्या नेत्यांना घेतलंय म्हणून आधी आरोप करून टीका करण्यासाठी कॅम्पेनची नाही तुम्हाला एक ज्याच्या स्वतःकडे नैतिक बळ असताना ना तोच अशा प्रकारे दुसऱ्याला भ्रष्टाचारी ठरवू शकतो त्याच्याकडे नैतिक फळच नाही त्याच्यामुळे अशा प्रकारे त्यांनी किती कॅम्पेन केलं तर तो केविलवाळा प्रयत्न करेल त्यापेक्षा जास्त काही गावात सर्व सर्व गावांना आपण पुष्काळाचं नियोजन केलं आहे पाण्याचं नियोजन केलेलं आहे पिण्याचं पाणी पहिल्या नियोजन केलं आहे दुष्काळ पडू नये म्हणून ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे तेवढं पाणी राखून पडलं आहे याची सगळी गणित आपण जोडवलेली आहे त्यामुळे निश्चितपणे आमचं जरी निवडणुका असल्या तरी ते त्याच्यावर अतिशय क्लोज अशा प्रकारचं क्वारंटाईन आम्ही करतो आणि सगळ्यांना विनंती आहे लोकशाहीची ही जी प्रोसेस आहे ही पाच वर्षात एकदा येते त्यामुळे लोकशाहीतली आपली सगळी घालवणं हे चुकीचं ठरेल निश्चितपणे सरकार दुष्काळाच्या संदर्भात ज्या काही उपाययोजना आहेत त्या करतं आणि करणार आहे सर माहिती